आज देवळाली प्रवरा येथील प्रभाग क्रमांक आठ या व प्रभागामधील दु गुरुकुल वसाहत येथे आम्ही अ, दोन्ही उमेदवार, भाजपाचे दोन्ही अ, प्रभागातले उमेदवार श्री राजेंद्र लोखंडे व स सौ सुजाता कदम यांनी मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या व या परिसरातून म उमेदवारांना नगराध्यक्षपदाचे उमेदवार श्री सत्यजा सत्यजित दादा कदम तसेच सौ सुजाता कदम व श्री राजेंद्र लोखंडे यांना चांगला प्रतिसाद मिळत आहे.
आज आम्ही गुरुकुलवासामध्ये श्री सतीश दादा कदम, अ, सौ सुजाताताई कदम आणि मी स्वतः राजेंद्र मुळे लोखंडे भाजपचे उमेदवार आहे आणि आम्ही आज इथं अ, पूर्ण परिसरमध्ये फिरलो तर आम्हाला खूप चांगला प्रतिसाद भेटला आणि आज आमच्या हाताने इथं आरती बी झाली. त्याच्यामुळे मी सर्वांचे धन्यवाद मानतो. आणि इथं जे आम्ही कामाचं स्वरूप बघितलं, खूप काम करण्यासारखं आहे या वार्डामध्ये. तर आम्ही निश्चित निवडून आल्यावर सर्व कामाची पूर्तता करू.